भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. भाग 202. मुंबईचा लक्ष्मण कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. सगळे आयुष्य समुद्रातच तो घालवत होता. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा आणि स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ परब्रह्माचे मूर्तरूप आहेत हे कोळ्याला अनुभवाने ठाऊक झाले होते. कधीकधी जहाजभर समुद्रात असताना प्रचंड वादळे येत. जहाज गरागरा फिरायला लागायचे. अशा वेळी लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करायचा. त्यांना प्राणपणाने हाक मारायचा. त्याचा अनुभव असा असायचा की वादळ थांबायचे आणि त्याची स्वामी सुटका करायचे. कधीकधी स्वामींच्या स्मरणात दंग होऊन लक्ष्मण कोळी समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो पाहायचा. त्याला अशा क्षणी परमानंद व्हायचा. स्वामी आपल्या अवतीभोवती आहेत हा दिलासा कोळ्याला होता. एकदा काय झाले तर भर समुद्रात एका भोवऱ्यात जहाज सापडले आणि ते खोलखोल बुडायला लागले. लक्ष्मण कोळी घाबरला. जहाजावरचे इतर खलाशी घाबरले. तेव्हा लक्ष्मण कोळ्याने जीवाच्या आकांताने स्वामींना हाक मारली. अक्कलकोट निवासिनी आई, धाव, तुझे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत येऊन पोचले आहे. हे जहाज पूर्ण बुडाले आहे. कोळ्याचे स्वर स्वामींच्या कानावर आले. तेव्हा स्वामी चोळाप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. स्वामींनी आपला आजानुबाहू खाली केला. जोर देऊन काहीतरी उचलल्यासारखे केले. तोंडाने, लक्ष्मणा, काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेलेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. सेवेकऱ्यांना तर काहीच कळेना. इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला. म्हणाले, लक्ष्मणा, सुटलास बाबा. ह्या क्षणी स्वामींचे हात भिजलेले आहेत आणि पाणी निथळत आहे हे सेवेकऱ्यांच्या लक्षात आले. हा काय चमत्कार आहे हे चोळाप्पाला सुद्धा कळले नाही. चोळाप्पाने पाणी चाखून पाहिले तर ते खारट लागले. चोळाप्पाने न राहून स्वामींना विचारले, स्वामी, हे खारट पाणी कुठून तुमच्या हाताला लागले? स्वामी चोळाप्पाला म्हणाले, अरे, लक्ष्मणचे जहाज भोवऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्याशी आणून ठेवले. खरे तर कुणालाच स्वामींच्या बोलण्याचा उलगडा होत नव्हता. परंतु जीव वाचलेला लक्ष्मण कोळी 2 दिवसात स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला आला. तेव्हा स्वामींच्या चमत्काराचा उलगडा झाला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.